श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे 26 जून आणि तुमच्या सगळ्यांचे जवळजवळ खूप म्हणजे 1000-2000 तरी व्हॉट्सअपला मेसेज आलेले आहेत की ताई तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि तुमच्या शुभेच्छांची आणि आशीर्वादाची मला अत्यंत जास्त गरज आहे आणि कायमस्वरूपी राहील. तुमचे आशीर्वाद आहेत, तुमची साथ आहे, म्हणूनच आज मी कोणीतरी तुमची ताई म्हणून ओळखली जाते आणि मला पण तुमच्या सगळ्यांबद्दल तेवढंच वाटतं. देवापुढं जेव्हा हात जोडेन तेव्हा माझ्या संपूर्ण फॅमिलीला सुखी ठेव असं मी नेहमीच मागत असते. काल व्हिडिओ नाही केला कारण खरंच काल बरंच वाटत नव्हतं. म्हटलं आपण एक दिवस जरा गॅप घेऊया, पण आज वाढदिवस, आजच्या दिवशी गॅप नको टाकायला. खरं तर आजही व्हिडिओ करावा वाटत नव्हता, पण म्हटलं नाही, आजच्या दिवशी व्हिडिओ झालाच पाहिजे, कारण सगळेजण वाट बघत असतात आणि ज्यांना व्हॉट्सअप नंबर नाही माहिती आहे ते जर कमेंटमध्येच मला आशीर्वाद देणार. आणि सगळे तुम्ही जेवढे माझ्यापेक्षा मोठे बघत आहात तेवढ्या सगळ्यांनी मला भरभरून आशीर्वाद द्या की माझ्या थोड्या थोडक्या ज्या इच्छा आहेत की माझा मुलगा इंजिनियर होऊ दे, माझी मुलगी चांगली शिकू दे आणि आपलं एक सुंदर असं घर आपल्याला हवं आहे, आपल्या महाराजांसकट आपण फॅमिली राहू शकू आणि अजून समाजासाठी सुद्धा मला बरंच काही करायचे, खूप डोक्यात गोष्टी आहेत. तेवढी जर तुमची साथ मिळाली तर खरोखर जे मनात ठरवलंय ते केल्याशिवाय मी राहणार नाही. आजच्या दिवशी म्हणजे वाढदिवसा दिवशी तुम्हाला मी हे थोडक्यात बोलून पण दाखवते की माझी खूप इच्छा आहे, छोट्या छोटी जी मुलं असतात ज्यांना खरंच कोणी नसतं किंवा रस्त्यावर सोडलेली असतात किंवा असे जे गरीब लोक आहेत जे रोज अन्नासाठी तरसतात त्यांच्यासाठी खारुताईचा वाटा का होईना करण्याची मला खूप इच्छा आहे. आता सध्या मी काय करू शकते तर सध्या मी फक्त अन्न आपल्या अक्कलकोटच्या अन्नछत्राला महिन्याला थोडेफार देते, जे मला बोलून नाही दाखवायचे, पण जे सगळ्यांसमोर मला करायचं आहे ते खरं तर स्वप्न खूप मोठं आहे की खरं आश्रम काढण्याची वेळ येऊ नये असं इतकं सगळ्यांना घर मिळावं. तरी पण जे बेवारस आहेत, ज्यांना राहायला छत नाहीये, अशा लोकांसाठी आपण सगळे मिळून काहीतरी करूया अशी माझी इच्छा आज वाढदिवसा दिवशी मी तुमच्यापर्यंत बोलून दाखवते. आणि खरंच प्रत्येकाने जर ह्याच्यात थोडासा खारीचा वाटा उचलला तर आपण एक छोटंसं असं घर तयार करू शकू ज्यात सगळ्यांना, अशा ज्या एकट्या स्त्रिया आहेत ज्यांना खरंच गरज आहे त्या सगळ्यांसाठी एक घरकुल आपल्याला तयार करायचं आहे. हे मी तुम्हाला आजच्या दिवशी एक मनातली इच्छा बोलून दाखवते. ही वर्षभरात पूर्ण होईल का याला 10 वर्ष लागतील हे माहीत नाही, पण इच्छा आहे माझी की आपलं जर खरंच खूप छान झालं तर आपण आपल्यासोबत 4 जणांना घेऊन पुढं जायचं, हे माझं खूप इच्छा आहे आणि त्यात तुम्ही मला साथ द्याल. तर आजच्या दिवशी पुन्हा एकदा सांगते, भरभरून आशीर्वाद द्या, भरभरून साथ द्या. आज वाढदिवसा दिवशी मी ऑफर ठेवत आहे ती ब्रेसलेट आणि कुंचनवर. ज्यांना रिप्लाय येत नाहीये त्यांनी घाबरू नका, मी व्हॉट्सअप ओपनच करत नाहीये सध्या. एकदा व्हॉट्सअप ओपन केला की मग ते लिहिल्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि मग ती ऑर्डर निघून जाते खाली. म्हणून ब्ल्यूटिक तुम्हाला येत नसतील तर घाबरून जाऊ नका. जेव्हा मी लिहायला बसेन तेव्हाच मी ते ओपन करत असते. सध्या मी थोडी कामात आहे त्यामुळे मी ते ओपन करत नाहीये. पण ज्यांना आजच्या पहिल्या 20 मेंबरला आज कुंचन आणि ब्रेसलेट या दोन्हीवरही मी ऑफर देत आहे वाढदिवसानिमित्त, तर खरोखर ज्यांना घ्यायचं आहे पायराईड मनी मॅग्नेट फिरोजा हे 3 ब्रेसलेट नक्की घ्या. तुमचं आयुष्य बदलून टाकतील ते ब्रेसलेट, क्रिस्टल ज्याला आपण म्हणतो. आणि त्याचप्रमाणे कुंचन सेवा ही सुद्धा खूप सुंदर सेवा आहे जी तुम्हाला कर्जमुक्त करेल, तुमची लग्न काय ज्या इच्छा असतील तुमच्या मनातल्या त्या सगळ्या पूर्ण करेल. तर आजच्या दिवशी ऑफर आणि हे एवढंच होतं. आज कुठलाही उपाय आत्ता नाहीये, सेवा नाहीये, फक्त थोड्याशा गप्पा मारण्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. तर आजच्या दिवशीच मला म्हणजे काय म्हणतो आपण या भूमीवर येण्याचा आजचा माझा दिवस, आजपर्यंतचा जीवन प्रवास खूप छान गेला असंच म्हणेन. कारण तक्रार करत बसलो तर आयुष्यामध्ये रोज एक तक्रार आणि रोज एक काहीतरी निगेटिव्हिटी येईल. त्यामुळं मला काय आहे माझ्याकडं ह्याचा विचार मला करायचा आहे. तर मला आत्तापर्यंत सोन्यासारखी 2 मुलं मिळाली, एक मुलगा एक मुलगी. जे प्रत्येक स्त्रीला वाटतं आपल्याला एक मुलगा असावा एक मुलगी असावी, तर हे दोन्हीही माझ्याकडं आहे. मला खरं सांगते, बेलासारखं सुंदर असं एक मुका जीव आमच्या घरात आला. चिऊ पण खूप सुंदर होती, पण काही कारणानं ती गेली. पण बेलानं तर आमच्या सोबत प्रवास केला, जिथं आम्ही तिथं ती. आणि तिनं कधी तक्रार केली नाही, तिनं कधी काही मागितलं नाही. आज आपण माणूस म्हणून मागू तरी शकतो, पण खरंच बेलानं इतका आशीर्वाद दिला ना, ज्या दिवशीपासून ती आणली आहे ना त्या दिवशीपासून माझा इन्कम किंवा माझी प्रगती कधीच थांबली नाहीये. टचवूड की ती मी आहे तोपर्यंत ती असावी. कधीतरी होती चिडचिड, शिफ्टिंगच्या वेळेस होत असेल किंवा कुठं आम्हाला बाहेर जायचं असेल तेव्हा तिला कुठं ठेवावा हा प्रश्न कधीतरी येतो. कुणी पाहुणं घरी आल्यावर ती भुंकती. बघा आत्ता पण उठलीये. बेला ये ये, हे बघा बेला, सगळ्यांना दाखवू आपण, सगळ्यांना दाखवू. हॅपी बर्थडे मम्माच्या, हॅपी बर्थडे.
तर मग ती भुंकती कधी कधी, तेव्हा असं वाटतं की कुठून आणलं हिला, पण हिच्यामुळं आज मी आहे. खरोखर बेलामुळं आज मी आहे. बेला नसती तर माहीत नव्हतं की मी कुठं होते. ती जेव्हा आणली तेव्हा तिला परत देण्यासाठी आम्ही 2-3 वेळा गेलो होतो. पण एखाद्याचं नशीब जर एखाद्याच्या घरात असेल तर तिला देणं कधीच आमचं झालं नाही. म्हणजे ते दुकान तरी बंद असायचं, काही ना काही प्रश्न निघायचा आणि ती परत बास्केटमधनं नेलेली परत घरी यायची. तिकडे ते घर सोडलं तरी पण ती आमच्याबरोबर आली, म्हणजे आम्ही आणलं तिला. इतकी ती म्हणजे आमच्या सगळ्यांचा, म्हणजे आमच्या तिघांचा ती जीव आहे. वडिलांचा पण माझ्या वडिलांचा पण तिच्यावर खूप जीव आहे. तर खरोखर म्हणजे आपल्या घरामध्ये एखादा जर प्राणी येत असेल ना तर तो खूप काही आशीर्वाद घेऊन येतो. त्यांना आपल्या आयुष्यातलं दुःख सुख सगळं आपल्या माणसांच्या अगोदर कळतं. म्हणजे माझ्या मुलाला मुलीला पण कळणार नाही, त्याच्या अगोदर तिला कळतं. तिच्या भावना तिच्या डोळ्यातून कळतात. एवढं सुंदर. म्हणजे तुम्हाला पण जर जमत असेल, आता मी एक पामोलियन पाळलं, कारण सांगते तुम्हाला त्याच्या अगोदर मी गावठी स्ट्रीट डॉगच पाळलं होतं, अगदी एवढूसं पिल्लू. पण तेव्हा मला ना त्यातली काही माहितीच नव्हती. आम्ही ते 1.25 महिन्याचं बाळ, इतका जीव लागला होता, सूर्या नाव ठेवलं होतं आणि त्याला आम्ही रात्री बाहेरच ठेवलं. एवढंही डोक्यात आलं नाही की त्याला घरात ठेवावं. प्रचंड पाऊस, त्यामुळे आम्हाला घरात त्याचा ओरडण्याचा आवाज आला नाही. त्याला 5-6 कुत्र्यांनी त्याच्यावर अटॅक केला आणि ते बिचारं गेलं. आणि आम्हाला काय वाटलं की ते खूप हुशार आहे, स्वतःचं रक्षण स्वतः करेल, म्हणून आम्ही त्याला आपलं बाहेर ठेवलं, जसं आपण ठेवतो ना की लक्ष ठेवायला. मात्र बेलाला तेव्हापासून आम्ही हे शिकलो की नाही, तो प्राणी असेल तरी त्याला घरातल्या प्रत्येक गोष्टीवर हक्क पाहिजे. अगदी आमच्याबरोबर झोपतं उठतं, काही आम्ही त्याला कधी पट्टा गळ्याला फक्त फिरण्यापुरता बांधतो. म्हणजे विषय निघाला म्हणून सांगते की खरंच प्राणी पाळा, तुम्ही प्राणी सांभाळा. प्राण्यांसारखा जीव कोणीही आपल्यावर लावत नाही. आणि मांजरापेक्षा पण स्पेशली मी तुम्हाला डॉग पाळण्याचा सल्ला देईन, कारण अनकंडिशनल लव ज्याला म्हणतो आपण, की कुणीच करू शकत नाही कुणावर, इतकं प्रेम ते आपल्यावर करतात. म्हणजे त्यांच्या प्रेमाला तोलमापच नाही आहे, एवढं प्रेम ते आपल्यावर करतात. तुम्हाला सगळ्यांना माझी जर्नी माहिती आहे. बऱ्याच गोष्टी चांगल्या वाईट आयुष्यात घडत गेल्या, पण पुन्हा पुन्हा आपल्याला उभं राहावं लागतं. पुन्हा पुन्हा मी उभी राहिले. खरोखर मला या आयुष्यानं खूप काही शिकवलं. बदलती बदलती नाती बघितली, बदलती लोकं बघितली, साथ देणारी लोकं बघितली, साथ सोडणारी लोकं बघितली, सोबत राहणारी लोकं बघितली, सोबत राहून वाईट वागणारी लोकं बघितली. सगळ्या प्रकारची लोकं या 40 वर्षाच्या प्रवासात, मी 40+ आहे, या प्रवासात मी बघितली. तर सगळ्यांबद्दल एवढंच म्हणेन की सगळ्यांना देवानं सुखी ठेवावं, जरी मला कुणामुळं दुःख झालं असेल किंवा माझ्या डोळ्यात अश्रू आले असतील तरी कोणाच्याही डोळ्यात महाराजांनी कधीच अश्रू आणू नयेत आणि प्रत्येकाला सुख मिळावं, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख यावं, एवढीच अपेक्षा आजच्या दिवशी मी महाराजांकडे करेन. माझी कुणाविषयीही कोणतीही तक्रार नाहीये. आज जे कोणी तुम्ही मला आशीर्वाद द्याल ना वाढदिवसाचा, तेवढेच फिरून तुमच्याकडे आशीर्वाद माझे येतील. एवढंच लक्षात ठेवायचंय आपल्या सगळ्यांना की आपण जे करतो ते आपल्याला रिटर्न मिळतं आणि ते सुद्धा आत्ताच्या कलियुगात याच जन्मात मिळतं. म्हणून जितकं जमेल तेवढं आपण सगळ्यांशी चांगलं वागायचं, कारण कर्मा म्हणतो ना आपण, तो खरा असतो आणि त्याला घाबरून राहायचं. हे लक्षात ठेवा की कधी कुणाचं आपण वाईट केलं तर आपल्याला त्याच्या बदल्यात 100 पटीने वाईट मिळतं. हे मी असो, तुम्ही असो, कुणी असो. त्यामुळं आपल्याला रोजच्या दिवशी आपण रात्री झोपताना हा विचार करायचा की आपल्यामुळं कुणाचं मन आज दुखलं का, हे लक्षात ठेवायचं आणि ते पुन्हा होऊ नये ह्याच्यावर अभ्यास करायचा आणि तसंच जगायचं. लक्षात घ्या की आपण आपल्यावर समजा आता माझ्यावर बेला प्रचंड जीव लावतीये आणि मी तिला विनाकारण त्रास देते तर त्याचं पाप मला कुठंतरी लागणार. म्हणून आपण सगळ्यांशी, सगळ्यांना एक समान मानायचं आणि सगळ्यांशी चांगलं वागायचं. हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करते की आपण सगळ्यांना भरपूर आयुष्य सगळ्यांना लागू दे, सगळ्यांची सगळी स्वप्न पूर्ण होऊ दे. आज पहिलाच वाढदिवस आहे की मी नवीन ड्रेस नाही घेतलेला. आयुष्यातला माझ्या पहिला असा वाढदिवस असेल. लहानपणीचा आठवत नाही, आईनं तर घेतला असेल नसेल माहीत नाही, पण माझ्या आयुष्यातला असा पहिला वाढदिवस आहे की मी नवीन ड्रेस घेतलेला नाहीये. बघूया, जमलं तर संध्याकाळी घेईन आणि तुमच्याबरोबर ते शेअर पण करेन. तर तुमच्या सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्या सगळ्यांना धन्यवाद आणि आता जे देईल त्यांना सुद्धा आत्ताच मनापासून धन्यवाद. आणि असंच आपलं चॅनेल पुढच्या वर्षीपर्यंत 1 मिलियनपर्यंत जाऊ देत, बघा, प्रयत्न करा. आणि चला, श्री स्वामी समर्थ.